हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे शुक्रवार आणि टायमिंग आहे दुपारचे वाजलेले आहे 2. तर हे कामाला गेले, त्यानंतर मग मी जेवलेले काही जेवण केलेले भांडे जे आहेत तर ते घासून घेत आहे. आज करणार आहे किचनची साफसफाई. आता पाडवा जवळ आलेला आहे आणि पाडव्याची साफसफाई मी करत आहे. तर सुरुवात ही किचनपासून केलेली आहे आणि किचन आता पूर्ण असं मला आज किचन काढायचं आहे. म्हणजे एका दिवसात मी काढणार नाही, पण किचनची जी काही टाईल आहे, खिडक्या, काचा, जाळी जी काही आहे, स्लायडिंग, हे सगळं आज स्वच्छ करणार आहे. पोटमाळा वगैरे आणि भांडे मात्र मी नंतर पाठीमागे ठेवणार आहे. भांडे घासायला आणि लावायला काही जास्त वेळ लागत नाही, पण हे खिडकी टाईल किचकट काम आहे आणि ते तेलकट मेनकटलेलं असतं आणि त्याला बराचसा वेळ जातो. तर त्याआधी जेवण वगैरे केलेले जे काही भांडे आहेत, झाडू आहे तो मारून घेतला आणि चला आता साफसफाईला लागूया. ज्यावेळेस आपण साफसफाई करतो ना त्यावेळेस वरून खाली साफ करत यायचं. म्हणजे वर आता पोटमाळा आहे, परत वरती जाळं जळमट जे काय असेल किचनमधलं ते काढून घ्यायचं, त्यानंतर पोटमाळा, त्यानंतर खिडकी, स्लायडिंग, म्हणजे हे सगळ्या गोष्टी करत मग त्यानंतर मग भांडे आणि नंतर किचन ओटा, म्हणजे असं स्टेप टप्प्यानं खाली खाली येत जायचं, साफसफाई करत जायचं. म्हणजे वरून पडणारी जी काही घाण आहे ना ती खाली खालच्या भांड्यावरती पडणार नाही. तर सुरुवातीला मी आता पोटमाळ्यावरचं जे काही साहित्य आहे ते सगळं असं आता खाली काढून घेत आहे. मी हा पोटमाळा संक्रांतीला साफ केलेला होता जानेवारी महिन्यामध्ये आणि आता ताईनो एप्रिल महिना आहे, जवळपास 3-3.5 महिने झाले हा पोटमाळा मी साफ केलेला नव्हता. फक्त जे काही डबे होते उन्हाळी कामाचे तेच फक्त स्वच्छ धुवून वाळवून त्याच्यामध्ये वाळवून भरलेलं होतं. आणि 1-2 महिन्यामध्ये काही लगेच खराब होत नाही एवढं पोटमाळा वगैरे, कारण की संक्रांत हळदी कुंकू झालं की त्यानंतर मी लगेच उन्हाळी कामाला सुरुवात केलेली होती, त्याच्यामुळे काय फारसं त्यावेळेस घाण झालेलं नव्हतं. पण आता जसं आता पुढे नाही का, आता संक्रांत झाल्यापासून आता जवळपास 3 महिने झाले, तर म्हटलं चला आता साफ करायला घ्यावं. आणि आता पाडवा आहे, तर नववर्षातला पहिला सण आहे, तर ह्या सणाला ना साफसफाई केली जाते. तर म्हटलं चला करावी आपणही. आणि असं सणावाराला साफसफाई केली ना तर घरही छान खूप सुंदर वगैरे दिसतं आणि सण करायला पण आपल्याला तेवढं छान फ्रेश उत्साही वाटतं.
जानेवारी महिना चालू झाला की लगेच संक्रांतीला म्हणजे नाही का तिथं केलेली साफसफाई, त्यानंतर आता पाडव्याला आणि ह्याच्यानंतर बघूया आता कधी साफ होते काय माहिती नाही आहे करणं, कारण की त्याच्यानंतर पावसाळा चालू होईल आणि पावसाळ्यात काय अशी स्वच्छता करता येत नाही, त्यामुळे आता उन्हाळ्यात व्यवस्थित अशी साफ करून म्हणजे घेणार आहे. तर पोटमाळ्यावरचं जेवढं काही साहित्य होतं तेवढं सगळं असं खाली काढून घेतलेलं आहे आणि झाडू मारून घेतलेलं आहे. बघू शकता फारसं काय असं घाण वगैरे झालेलं नाही, पण असं वरच्यावर जर आपण साफ करत राहिलं, आता हे ओपन सगळं असं पोटमाळा आहे, त्याला काय असं फर्निचर वगैरे नाही आहे, बंदिस्त नाही आहे की 6 महिने वर्षातून साफ करायला घेतलं तर चालतंय. पण असं ज्यावेळेस ओपन किचन असतं ना, फर्निचर हे नाही आहे, काहीच नाही आहे, तर सगळं अशी खूप धूळ, तेलकट मेनकट असतं, असं बसलेलं असतं. मग असं 4 महिन्यातून 2 महिन्यातून त्याला साफ करावंच लागतं, त्यावेळेस ते घर स्वच्छ दिसतं. तर आता सगळं साहित्य वरून म्हणजे काढल्यानंतर झाडू मारून घेतलं. झाडू मारल्यावर सगळी घाण जी होती ती सगळी गॅस शेगडीवर किचन ओट्यावर पडलेली होती, तर ती सुद्धा पुसून घेतली. खाली पायामध्ये पण काही कचरा पडलेला असेल तर तो पण झाडू मारून घेतला. म्हणजे मी वरून भांडे घासलेलं पाणी जे आहे ते खाली पडून सगळं असं चिकचिक व्हायला नको म्हणून पहिला झाडू मारून घेतला आणि आत्ता भांडे घासायला घेतलेले आहे. भांड्यामध्ये पण असं फारसे भांडे घासायचे नाही आहेत, पण जे काही घासलेले नाही आहेत ना तेच भांडे घासत आहे. आता उन्हाळी काम आता भरून जस्ट ठेवलेलंच आहे, जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस झाला असेल, त्याच्यामुळे ते काय डबे मी म्हणजे रिकामे करत बसले नाही आहे किंवा त्याला घासत बसले नाही आहे. जे घासलेले नाही आहेत भांडे ते मी घासून सुकवून घेणार आहे आणि झाडू मारून नवीन पेपर टाकून पुन्हा हे असं ठेवून देणार आहे. आणि जे काही पॅकिंगमधलं सामान आहे ते पॅकिंग चेंज करणार आहे, कारण की त्याच्यावर असं नाही का तेलकट वा बसलेले असते, चिकट चिकट असतं ते, मग ते कागद मी चेंज करणार आहे, नवीन कागद घालून म्हणजे ते ठेवून देणार आहे, म्हणजे साफ केल्यासारखे व्यवस्थित असं दिसेल. जास्त असे काही भांडे मी घासलेले नाही आहेत. हंडा, कळशी, इडलीचं भांडं, परत मिक्सरचे भांडे आणि एक दुसरे एक्स्ट्राचे असे 1 2 3 भांडे, एवढेच भांडे मी घासलेले आहेत, फारसे भांडे मी घासलेले नाही आहेत. पण जी काही खिडकी मी आज स्लायडिंग खिडकी, काचा, जाळी, किचनची टाईल आज जी साफ केलेली आहे त्या मला वाटतं त्या गोष्टीला मला बराच वेळ गेला. आणि किचनची टाईल आणि जी काही खिडकी आहे ना ती मला वाटते 6 महिने झाले मी आज म्हणजे साफच केलेली नव्हती. अशी वरचेवर फक्त कापडा मारून घेतलेला होता, पण अशी डीप क्लिनिंग म्हणतात ना, साबण लावून पाणी मारून वगैरे, तर ते राहिलेलं होतं. तर आता चला भांडे घासून वाळायला ठेवले आणि आता बघा अशा पद्धतीने हे पुरी यंत्र आहे, आपण पापड मशीन आहे बघा माझ्याकडे ही, तर ती ठेवायला सुद्धा मी अशी कॅरीबॅग वगैरे केलेली आहे. तिचा कागद चेंज केला. आता हा बघा साडीच्या पिशवी आहे. अशा पद्धतीने साडीच्या पिशव्या ज्यावेळेस येतात ना घरी टाकून नाही द्यायच्या, तर त्याच्यामध्ये त्या पॅकिंगमध्ये अशा वस्तू ठेवायच्या भरून, म्हणजे धूळ वगैरे त्याच्यावरती बसत नाही आहे. तर ते ठेवून दिलं आणि त्यानंतर हा बघू शकताय अशा पद्धतीने एक बॉक्स आहे, ते बॉक्ससुद्धा पॅकिंगमध्येच ठेवलेले आहेत. हा ड्रम आहे एक पाण्याचा, तर तो सुद्धा मी पॅकिंगमध्ये ठेवलेला आहे. तर असे मी पॅकिंगमध्ये ठेवत असते ताईंनो, त्यामुळे त्याच्यावरती जास्त अशी घाण बसत नाही आणि ते खराब दिसत नाही आहेत, वस्तू होत नाही आहेत. तर इथे बघा हा जो आता शेवगा आहे तो सुद्धा एका कॅरीबॅगमध्ये ठेवून दिलेला आहे. त्याचं काम उन्हाळ्यातलं झालेलं आहे, आता हा दिवाळीलाच लागणार आहे, दिवाळीशिवाय तो आता खाली काही निघणार नाही. ते तो सुद्धा मग मी पॅकिंगमध्ये ठेवून दिलेला आहे अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये अजून बरंचसं साहित्य आहे ते सुद्धा आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या पिशवीमध्ये बघा काय ठेवलेलं आहे, पत्रवळ्या. तर पत्रवळ्या असं लागतात बघा, काही असं घरी कार्यक्रम वगैरे असेल किंवा एक्स्ट्राच्या शिल्लक वगैरे राहिलेल्या असतात, तर ते अशा पद्धतीने पिशवीत ठेवलेले आहेत. त्याची कॅरीबॅग खूपच घाण झालेली होती आणि आता मला कापडी पिशवीच मिळाली, प्लॅस्टिकची पिशवी काही मिळाली नाही आहे, तर म्हणून मी कापडी पिशवी तर ठेवलेलं आहे. पुन्हा कधी मला प्लॅस्टिकची कॅरीबॅग मिळाली तर त्यामध्ये ते भरून ठेवेन. तर आता हे बघा वरचेवर सगळं साहित्य ठेवून दिलेलं आहे. आणि जो काय पाण्याचा जार होता खाली किचन ओट्यावरती तो सुद्धा एका कॅरीबॅग अशी लावून गुंडाळून त्याला ठेवून दिलेला आहे, जेणेकरून त्याच्यावर तेलाची वाफ बसू नये किंवा असं घाण होऊ नये. मुलं आलेली होती शाळेतून 3 वाजता, मुलांची मदत घेऊन मग हे साहित्य असं वरचं खाली खाली वर मला ते करावं लागतं ना, मग असं आणून दिलं किंवा वरून खाली दिलं तर ते मुलं देत होते. पोटमाळा काढायचं म्हटलं की मुलांशिवाय मला ते होतच नाही आहे, कारण की एक हाताखाली लागतंच. वरून आपण साहित्य काढतो त्यावेळेस खाली घेणारं कोणीतरी साहित्य पाहिजे असतं आणि वर ठेवतो त्यावेळेसुद्धा खालून देणारं साहित्य असं एक माणूस कोणीतरी हवा असतो. तर मुलांची मदत घेऊन हे मी काम केलेलं आहे. तर आज साफसफाई करायला जरा उशीरच झाला, कारण की मुलांचे डबे म्हणजे मुलं शाळेत जाणार होते, हे पण कामाला जाणारे होते. आणि त्याचबरोबर मी खरं तर रविवारी म्हणजे सुट्टी दिवशीच ही साफसफाई काढते, पण त्यानंतर बघितलं तर 2 दिवस राहिलेले आहेत, मंगळवारी लगेच पाडवा आलेला आहे. आणि घर साफ करायला काढायचं म्हणजे एका दिवसाचं होणारं नसतं, त्याला 3-4 दिवस तरी जातातच. तर ताईनो आता तुम्हाला माझे हे साफसफाईचेच व्हिडिओ 2-3 दिवस येणार आहेत. तर चला हे पण भांडं बघा, या भांड्यामध्ये मी संक्रांतीचं जे काही वंशाचं साहित्य भेटतं ना, म्हणजे असतं ना आपल्या घरामध्ये, तर ते ठेवलेलं आहे. तर हे सगळं सेट आपलं किचन झालेलं आहे, पोटवाळा झालेला आहे बघू शकता. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य मी लावून दिलेलं आहे. पेपर वगैरे छान अंथरून टाकलेत आणि हंडा कळशी घासून घेतले, डबे वगैरे काही घासलेले नाही आहेत आणि पातेले पण काही घासलेले नाही आहेत, पातेलेसुद्धा घासलेलेच होते, फक्त नाही का थोडंसं झाडून पुसून वगैरे ठेवून दिले. जर असं व्यवस्थित जिथल्या तिथं वस्तूसुद्धा आपण व्यवस्थित लावल्या ना तरीसुद्धा ते छान नीटनेटकं दिसतं. तर चला आता इकडे आता केलेलं आहे एक सोल्युशन तयार. तर काय केलेलं आहे, तर विम बार आपलं घेतलेलं आहे, ती लिक्विड एका वाटीमध्ये पाणी केलेलं आहे, घासणी त्याच्यामध्ये बुडवली आणि बघू शकता ही जी काही टाईल आहे ना आणि ही घासून मी घेत आहे. तर विम लिक्विड ना इतकं छान आहे ना ताईनो, खूप चकाकी येते त्याला. आपण स्टीलची भांडी जरी घासली ना पूर्ण असं त्याचा तेलकटपणा निघतो आणि एक छान अशी शाईन एक चकाकी येते. तर त्यांनीच ना आपण हे टाईल वगैरे जे आहे, खिडकी आहे, ते सगळं त्यांनी साफ करून घ्यायचं आहे. म्हणजे साबणाच्या ऐवजी ना हे लिक्विड वापरलं ना तर याने एक चकाकीपणा येतो, मस्त नव्यासारखं चकचकीत असं निघतं टाईल वगैरे. तर हे सोल्युशनने मी काय करते, सगळे आता ही टाईल आहे ती घासून घेते. आता पाण्याचा वापर मी जास्त केलेला नाही ताईनो, घासून घेतलं, एक ओलं कापड घेतलेलं आहे. ओल्या कापडाने हे सगळं आधी पहिल्यांदा सुरुवातीला जे काही ते लिक्विडचं आहे ते पुसून घेतलेलं आहे. म्हणजे वरून पाणी जर सुरुवातीलाच मी पाण्याचा वापर केला असता तर मला खूप सारं पाणी लागलं असतं. पूर्ण टाईल मी ह्याच पद्धतीने साफ करून घेतलेली आहे. आता टाईल जास्त आहे, खिडकीच्या वरती, खिडकीच्या खाली आणि डावी बाजू उजव्या बाजू हे दोन म्हणजे आहे सगळीकडे. तर सगळ्या बाजूने मी अशाच पद्धतीने टाईल काय केलेली आहे. पहिल्यांदा सुरुवातीला घासणी फिरून घेतली आणि त्यानंतर ओल्या कापडाने ते पुसून घेतलेलं आहे लिक्विडचं. आणि त्यानंतर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक ग्लास पाण्यामध्ये मग मी काय केलेलं आहे, पाणी मारून ती जी काही टाईल आहे ना ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे. म्हणजे पाणी मारल्याशिवाय ते व्यवस्थित वाटणार नाही किंवा साफसफाई केल्यासारखं वाटणार, म्हणून मग मी थोडंसं पाणी मारलेलं आहे ताईनं. अशा ग्लासमध्ये पाणी घेतलं, तुम्ही मगामध्ये वगैरे घेऊ शकता, म्हणजे ते पाणी तुम्हाला शिंपडायला सोपं पडेल. तर पाणी शिंपडायचं अशा पद्धतीने आणि खाली एक कपडा टाकून द्यायचा गॅस शेगडीवर वगैरे, म्हणजे ते वरून पडणारं पाणी त्या कपड्यावर पडेल. तर बघा सगळीकडे असं पाणी मारून घेतलं आणि म्हणजे ते एकदम स्वच्छ झालेलं आहे. जास्त पाणी शिंपडायची मारायची गरज पडली नाही किंवा असं खाली सगळं असं चिखल किंवा खूप सारं पाणी होणार नाही. तर असं थोडं थोडं पाणी मारलं तर ते होऊन जाते. तर झालेलं आहे बघा, सगळी टाईल जी आहे ती सगळी साफ करून झालेली आहे. फिल्टरसुद्धा बऱ्यापैकी कालसुद्धा मी आवरून घेतलेला होता, त्याच्यामुळे आज त्याच्यावरचा जो काही कागद आहे तो काढून दिला आणि झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. तर बघू शकता फायनल लुक आपल्या ह्या टाईलचा. अशा पद्धतीने ही टाईल माझी निघालेली आहे. त्याच्यावर तुम्हाला कुठंही डाग वगैरे एखादासुद्धा दिसणार नाही. तर अशीच माझी ही टाईल असते नेहमी चकचकीत आणि क्लीन असते ताईंना. तर चला आता राहिलेली साफसफाई पुन्हा मी करायला घेते आहे. तर चला आता काय केलेलं आहे, तेच सोल्युशन घेतलेलं आहे, शिल्लक राहिलेलं स्प्रे बॉटलमध्ये भरलेलं आहे आणि खिडकीची जी काही काच आहे त्याच्यावरती स्प्रे केलेला आहे आणि घासणीनं काय केलेलं आहे ते घासून घेतलेलं आहे. खिडकीला अशी जरा ही आहे डिझाईनची खिडकी असल्यामुळे स्क्रबवाली घासणीचा मला वापर करावा लागत आहे इथे, किंवा मग ब्रश वगैरे थोडासा कपड्याचा आपला ब्रश आहे तो सुद्धा जरी फिरवला तरीही चालेल. मी अशा पद्धतीने घासणीने घासून घेते, कारण की फोडणी वगैरे देताना बऱ्यापैकी त्याच्यावरती उडलेलं असतं, दूध वगैरे आपण गरम करतो, चहा वगैरे ते सुद्धा असं त्याचे ठिपकेसुद्धा उडतात कधी कधी. तर ते असं सगळं पूर्ण असं मी घासून घेतलेलं आहे. मला किचनची खिडकी अशी घाण आवडत नाही आहे, कारण की तिथूनच मी बाहेरचं पाहत असते किंवा असे समोरच स्वयंपाक करताना मला समोरच ती खिडकी दिसते आणि मग खिडकीत जरा जरी घाण झाली तर ते कसं आपलं मन फ्रेश वाटत नाही किंवा अरे बापरे घाण झाले असं होतं मग मनाला कुठंतरी, आणि मग त्या स्वयंपाकात आपलं लक्ष लागत नाही. त्यामुळे फ्रेश खिडकी असली का नाही अशी एकदम स्वच्छ तर बघा स्वयंपाकसुद्धा आपल्याला करावासा वाटतो. आपल्याला जर स्वयंपाक करण्याचा आनंद जर घ्यायचा असेल किंवा जेवण करण्याचा आनंद जर घ्यायचा असेल ना, तर किचन आपल्याला स्वच्छ हे ठेवावंच लागतं. किचन स्वच्छ असेल तर स्वयंपाक करायला आपलं मन लागणार आहे आणि मन लावून स्वयंपाक केल्यामुळे ना तो स्वयंपाक ते जेवण खाण्याचा एक आनंद वेगळा असणार आहे. तर चला खिडकी बघा, मी तसंच त्याच पद्धतीनं जे काही आहे केलेलं आहे. खाली कपडा अंथरलेला आहे, ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि वरून ग्लासने मी पाणी मारलेलं आहे. तुम्ही खिडकीची काच बघू शकता, एकदम स्वच्छ आरशासारखी चकचकीत निघालेली आहे. तर तुम्हाला दाखवत आहे फायनल लुक. आता यानंतर खिडकीच्या काचा झालेल्या आहे साफ करून. आता खिडकीची जाळी मी साफ करायला घेत आहे. तर त्याच्यावरती सुद्धा मग मी असंच केलेलं आहे, जे काही विम बारचं पाणी आहे, लिक्विड आहे, तर तेच मी ह्याच्यावरती स्प्रे केलेलं आहे. ताईनं सांगते विम बारने ना तेलकट मेनकटपणा आहे ना तो सुद्धा पटकन निघतो आणि म्हणजे चकचकीतपणा पण येतो त्याला आणि ती घाण आहे ती सुद्धा पटकन निघण्यास मदत होते. तर साबण वगैरे लावली तरीही चालेल. साबणामध्ये पण ना रिन साबण तुम्ही लावा. रिन साबणाने सुद्धा ना त्याचं जे काही चिकटपणा आहे त्या जाळीला काय होतं असं चिटकून बसतं. त्याचे छिद्र आहेत ना, मेनकटलेला जो काही तेलकट भाग आहे ना, किती जरी चोळला काही केलं ना त्याला असं चिटकून बसतं, असं मेनकटल्यासारखं होतं, त्यामुळे ते पटकन निघत नाही आहे. रिन साबण किंवा असं मी जे काही सोल्युशन केलेलं आहे विम बारचं ते मारून तुम्ही ही खिडकीची टाईल काय करू शकता, सॉरी खिडकीची काचा आणि जाळी जी आहे ती घासू शकता. म्हणजे त्याचा मेनकटलेलापणा जो आहे तो पटकन निघण्यास मदत होतो. किचनची जाळी बघू शकता. आता गेल्या 6 महिने झाले मी याला स्वच्छ केलेलं नव्हतं. म्हणजे दिवाळी आणि उन्हाळा ह्या दोनच दिवसामध्ये मी खिडकीची जाळी, खिडक्याच्या काय ज्या आहे अशा पद्धतीने पाणी मारून मी पुसून घेत असते. तर 6 महिन्यातून जरी घेतलं ना अशी खिडकी आपण एकदम स्वच्छ क्लीन 1 तास असा 2 तास वेळ देऊन, तर परत पुन्हा एक 6 महिने का 1 वर्षभरसुद्धा तुम्हाला साफ करायची गरज पडणार नाही. जाळीवरून आणि खिडकीवरून ब्रश फिरवताना उभा आणि आडवा अशा पद्धतीने फिरवून घेऊन किचनची जाळी खिडकी जी आहे साफ करून घ्यायची आहे. बघा मी पाणी मारून स्वच्छ करून घेतलेले आहे, त्याबरोबर खूप घाण असे तुम्हाला दिसत असेल निघालेले आहे. आता पाठीमागे असा एका बाजूने जर खिडकीतून असा पाठीमागे हात घातला तर अर्धी जाळी किंवा अर्धी खिडकीची काच जी आहे ती धुतली जात आहे, साफ होत आहे. दुसरी बाजू घ्यायची म्हणजे दुसऱ्या बाजूला यायचं, दुसऱ्या बाजूला पण तसंच करायचं की असा पाठीमागच्या बाजूने हात घालायचा, पाणी ओतायचं आणि साफ करून घ्यायचं. म्हणजे ही जी खिडकीची एक बाजू आहे त्या बाजूने आपल्याला अर्धी जाळी जी आहे ती साफ करून होते आणि खिडकीच्या एका बाजूने जी आहे ओपन बाजू त्या बाजूने खिडकीच्या पाठीमागच्या बाजूला हात घालून ती बाजू अर्धी काचेची साफ करून घेता येते, म्हणजे जाळी असो किंवा काच असो. तर खिडकीच्या दोन्ही बाजूला जाऊन पाठीमागच्या बाजूने हात घालायचा आणि जाळी आणि खिडकी स्वच्छ करून घ्यायची आहे. खिडकी साफ करताना दोन्ही बाजूनी साफ केली तरच ती आरशासारखी चकचकीत निघते, नाहीतर आपण एकच बाजू साफ केली तर ती मग पुढचीच बाजू साफ दिसणार आपल्याला. आणि पाठीमागच्या बाजूने जर धूळ आणि असेल म्हणजे नाही का धूळ असते त्या तर तो म्हणजे आरशासारखे असं चकचक निघणार नाही आहे. तर दोन्ही बाजूने अशा पद्धतीने तुम्ही बघितलं खिडकी अशी मी दोन्ही बाजूने जाऊन ती हात पाठीमागच्या बाजूने घातलेला आहे आणि खिडकीची जाळी आणि काच मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याचबरोबर स्लायडिंगसुद्धा, स्लायडिंगला छिद्र आहेत त्याच्यामुळे वरून पडणारं पाणी जे आहे त्या छिद्रातून ते बाहेर जातं. त्याचबरोबर मी खाली एक कपडा टाकलेला आहे, त्या कपड्यावरसुद्धा पडलेला आहे, म्हणजे जास्त असं गॅस शेगडीवरती खाली पडलेलं नाही आहे पाणी. तर बघू शकता. त्यानंतर पाठीमागचे जे काही आपले ग्रिल आहेत त्यालासुद्धा मग छान असं पुसून घेतलेलं आहे पाणी मारून. तर मस्तपैकी हा फायनल खिडकीचा लुक बघू शकता, छान स्वच्छ क्लीन स्लायडिंग वगैरे सुद्धा मस्त निघालेलं आहे. आणि ही जाळी बघू शकता तुम्ही, सगळं आरपार अगदी स्वच्छ निघालेली आहे. जर अशा पद्धतीने ही मी खिडकी स्वच्छ करून घेते. ज्यावेळेस आपण भांडे काढतो ना पूर्ण असे घासायला, तर भांडे घासायला आणि लावायला काय फारसा वेळ लागत नाही, पण हे खूप किचकट काम असतं, ह्या कामाला खूप वेळ लागतो. तर आता खिडकी झाली, टाईल झालेली आहे, पोटमाळा पण झालेला आहे. आता बराचसा वेळ झालेला होता आणि मग म्हटलं आज काय भांडे काढायला नको, होणार नाही आहेत भांडे घासून. तर म्हटलं चला आता आवरायला घ्यावं. तर आता किचन ओटा गॅस शेगडी जी काही आहे ती घासून पुसून घेते, म्हणजे सगळं आता सायंकाळच्या तयारीला लागणार आहे. तर मी साफसफाईलाच उशिरा सुरुवात केलेली, त्यामुळे मला वेळ कमी पडला, त्याच्यामुळे आज मी आज भांडे काही किचनचे काढणार नाही किंवा एका दिवसात हे सगळं काम होत नसतं ताईंनो, आणि जरी केलं तर आपण आजारी पडण्याची शक्यता असते. तर आता बघा फोन आलेला आहे गावावरून, आईचाच आलेला आहे. आईबरोबर मी फोनवर बोलत आहे. तर फोनवर बोलत बोलतसुद्धा आपला हात बघा चालूच असतो. कधीही एका जागेवर बसून जर फोनवर बोललं तर बराच वेळ निघून जातो. त्यापेक्षा फोन असं स्पीकरवरती वगैरे टाकायचा, नाहीतर मग असा कानाला लावायचा आणि हाताने आपलं काम चालू ठेवायचं. ही जी स्वच्छता आहे ती आपली डेलीची आहे किंवा 2 दिवसातून 4 दिवसातून आपण ही स्वच्छता करत असतो. आता इथे काही जास्त वेळ लागत नाही, हे काय आपलं म्हणजे हाताखालचीच क्लिनिंग आहे बघा ताई. पण आता वरून मी एवढी साफसफाई केलेली आहे आणि आज सकाळी काही किचन ओटा मी जास्त असा घासलेला नव्हता किंवा पुसलेला नव्हता, फक्त वरचं वरचं साफ करून घेतलेला होता. तर आता चला ह्याची बारी आहे. हे आता एक 10-15 मिनिटामध्ये हे किचन ओटा आणि जे काय आता वरवरची जी काय टाईल दिसते तुम्हाला आता मी साफ करताना ती सुद्धा होऊन जाईल. तर ताईंनो काल जो मी व्हिडिओ टाकलेला होता वॉशिंग मशीनचा, तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. सगळ्या ताईंनी मला त्यांचे अनुभव म्हणजे त्या वापरत असलेल्या मशीनची माहिती मला कमेंटद्वारे त्यांनी सांगितलेली आहे. ताई तू ह्या कंपनीची मशीन घे, ही अशी घे, ती तशी घे, ह्या किलोची घे, खूप साऱ्या भरभरून कमेंट केलेल्या आहेत. तर बघूया ताईंनो, तुमचा विचार, माझा विचार आणि तुमच्या दादांचा विचार, आपण सगळ्यांचा विचाराचा एकमत करूया आणि मशीन आपण घेऊया. बघूया कधी घेते कधी नाही, पण नक्कीच आपण घेणार आहोत. तर ते सुद्धा तुम्हाला मी नक्कीच सांगेन.
तर असं चला, गॅस शेगडी किचन ओटा मी सगळं आवरून घेतलेला आहे. गॅस शेगडी खालच्या बाजूने सुद्धा मी पुसून घेतलेले आहे वाळल्या कपड्याने, कारण की खालीसुद्धा असं पाणी गेलेलं असतं, तर ते सुद्धा पुसून घेतलं. त्यानंतर जो काय हा स्विच बोर्ड आहे, हा स्विच बोर्ड भयानक घाण होतो. इथे फिल्टर, लाईटचं बटन, स्वयंपाक करताना म्हणा किंवा असं ओला हात असतो भांडे वगैरे घासताना, तर तो हात लागलेला असतो, तर हा सुद्धा पूर्ण असा क्लीन करून घेतलेला आहे. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.